साक्षरतेच्या बाबतीत देशातल्या अजून एका राज्याने इतिहास घडवत शिक्षण क्षेत्रात एक नवा आदर्श उभा केलाय. होय, मी बोलतेय tripura राज्याबद्दल. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. देशातील साक्षर राज्यांमध्ये पहिलं मिझोरम, दुसरं गोवा आणि आता तिसरं tripura हे राज्य ठरलंय पूर्ण साक्षर राज्य. 2030 पर्यंत भारताला संपूर्ण साक्षर करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं आखलंय. साक्षरतेचा दर 95% पुढे गेला की त्या राज्याला पूर्ण साक्षर राज्य मानलं जातं आणि त्रिपुराचा साक्षरता दर 2025-26 मध्ये 95.6% पोहोचलाय. या यशामागे केंद्र सरकारच्या उल्हास या अभियानाने महत्वाची कामगिरी बजावली. उल्हास अर्थात Understanding Lifelong Learning for All in Society या अभियानाबद्दल जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.